नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. माझ्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्या रसिकांचं, खवय्यांचं माझ्या Ruchira Channel saroj karve यावर अगदी मनापासून स्वागत आहे. ही जी तयारी आहे ती कांद्याच्या मसाल्याची तयारी आहे, म्हणजेच याला कांद्याची चटणी असं म्हणतात गावाकडे. यापूर्वी मी याचा एक व्हिडिओ तयार केलेला आहे कांद्याचा मसाला म्हणून, तोही तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये जरूर टाकीन. आणि हे सगळं जे साहित्य आहे ते आपल्याला कांद्याच्या मसाल्याकरता म्हणजेच चटणीकरता लागणार आहे. माझ्याकडे माझी ही जी मैत्रीण आहे ती साताऱ्याहून आलेली आहे, तिचं नाव जयश्री भोसले. तिच्याकडून आपण कांद्याचा झुणका शिकलेलो आहे, तर आज ती तिच्या पद्धतीचा कांद्याचा मसाला आपल्याला शिकवणार आहे. आपण बघूया ती कसं आपल्याला दाखवेल. काही तेलावर तळायचं आहे, काही भाजायचं आहे, काही मिक्सरमधून काढायचं आहे, ती माहिती देईल आपल्याला.
नमस्कार, मी आज तुम्हाला चटणीचा मसाला करून दाखवत आहे. कांद्याची चटणी आपण आज पाहणार आहोत. आता ही आपण जे चटणीचा मसाला करतोय ना, त्याच्यामध्ये आपल्याला आलं आणि कोथिंबीर हे आपण ओलं टाकणार आहोत. त्यामुळे ते टिकण्यासाठी खराब होऊ नये म्हणून त्याला आपण मीठ घालणार आहोत. आणि मीठ घालूनही फ्रीजमध्ये हे ठेवली म्हणजे खराब होणार नाही. आता आपण या चटणीसाठी किती मसाला लागतोय ते आपण तुम्हाला दाखवते मी. अर्धा किलो चटणीची पूड घेतलेली आहे, त्यासाठी हा मसाला लागणार आहे. तर प्रत्येक मसाला हा 5-5 ग्रॅम घेणार आहे. प्रथम या ताटामध्ये मी धने 200 ग्रॅम घेतलेले आहे, 5 ग्रॅम तेजपत्ता, 5 ग्रॅम दगडफूल घेतलेला आहे. तेजपत्ता म्हणजे तमालपत्र. हे हळकुंड घेतली 10 ग्रॅम. ही हळकुंड साधी आहेत, गड्ड्याची घेतली तर अतिशय चांगली, उत्तम, रंग पण सुंदर येतो.
रंग सुंदर येतो,
ही घेताना कुटून घ्यायची आहेत आपल्याला. आता ही एक चमचा मेथी घेतली मी. मसाला वेलची 5 ग्रॅम आहे. हे चक्रीफूल 5 ग्रॅम घेतलेला आहे. हा हिरा हिंग आहे, हा आपल्या अंदाजाने घेतलेला आहे तो.
साधा जर घेतला तर किती लागेल?
हा साधाही 5 ग्रॅम घेतला तरी चालेल. ही आहे जायपत्री किंवा जावित्री, हे 5 ग्रॅम घेतलेलं.
जायफळाचं हे फूल
लवंग 5 ग्रॅम घेतलेले आहे. शहाजिरं 5 ग्रॅम घेतलेलं आहे. तिरफळ 5 ग्रॅम घेतलेलं आहे. मिरे 1 चमचा घेतले अंदाजे, कारण मिरेने झणझण होती तिखट खाल्ल्यानंतर, म्हणून 1 चमचा मिरे घेतलेले आहेत. हे नाकेश्वर 1 चमचा घेतलेले आहेत. नाकेश्वर 5 ग्रॅम, 1 चमचा साधारण बसतो. आणि खसखस 1 चमचा, तीळ अंदाजे 8 अर्धी वाटी घेतलेली आहे. आता साधारण अर्धा किलोसाठी 200 ग्रॅम धने घेतलेत मी. कसुरी मेथी साधारण 3 चमचे आहे. ही खोबरं हे 200 ग्रॅम आहे. कोथिंबीर आणि हे आलं आणि हे मीठ आपल्याला कच्चच घालायचंय त्याच्यामध्ये.
आता अर्धा किलोसाठी 200 ग्रॅम कांदे घेतले, 100 ग्रॅम लसूण घेतलाय. हे लाल तिखट आपण घेतलेलं आहे, हे लवंगी मिरचीचं तिखट आहे आणि हे काश्मीरी लाल मिरचीची पावडर आहे. तर ज्यांना जसं तिखट लागेल तसं काश्मीरी मिरची घालायचं असं नाही, पण हे काश्मीरी मिरचीचं टाकल्यामुळे कलर छान येतो त्याला. आता आमच्याकडे मिरची आम्ही आणतो ना कुठून, त्यामध्ये लवंगी मिरची असते, बेडगी मिरची असते, शंकेश्वरी मिरची असते आणि हे आम्ही एकदम कुठून आणतो, त्यामध्ये मिळेल असं नाही आम्हाला हे काश्मीरी मिरची.
ज्या काही उपलब्ध मिरच्या आहेत त्या आपण वापरलेल्या आहेत.
ज्या उपलब्ध मिरच्या आहेत त्याप्रमाणे वापरते मी. आता आपण हा मसाला तयार करायला सुरुवात करूया. सुरुवातीला कांदा उभा चिरून घ्यायचा आणि तेलावर भाजून घ्यायचा. लसूण ही सोलून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. लसूण, कोथिंबीर हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत.
आपण हळकुंड फोडून घेतलेली आहे. कांदा उभा उभा चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला तळायचा आहे. सुक्या खोबऱ्याचे काप केलेले आहेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कोथिंबीर आपण वापरणार आहे, त्यामुळे ती बारीक चिरून घेतलेली आहे. लसूण सोलून घेतली, त्याचबरोबर आलं सुद्धा किसणीवर किसून घेतलेलं आहे. आता ही सगळी आपली तयारी झालेली आहे. आता जो भाग आहे तो कढईमध्ये परतून घेण्याचा आहे. मसाले आहेत ते आपल्याला परतायचे आहेत तेलावर किंवा काही साधे, आणि कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. कढई आपण तापत ठेवूया. कांदा आपण यामध्ये आधी नुसता परतून घेणार आहे. लालसर होऊ द्यायचा आधी.
कांदा खाली करपू नये, लागू नये म्हणून आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आधी आपण कोरडे मसाले भाजायचे आहेत. त्यामध्ये कोरडे तीळ बिना तेलाचे, खोबरं बिना तेलाचं, शहाजिरं बिना तेलाचं, खसखस आणि शहाजिरे हे आपण कोरडे भाजून घेणार आहोत.
शहाजिरं आपण आधी भाजून घेणार आहोत. शहाजिरं भाजून झालेलं आहे, ते आपण गार करत ठेवणार आहोत. सगळं पेपरवर ते आपण काढून घेणार आहोत जे आपण सुकं भाजलंय ते. कांदाही आपण एकीकडे बघायचं आहे बरं का, विसरून जाऊन चालणार नाही, करपेल नाही तर. मिठामुळे आपण बघू शकतोय की याला पाणी सुटलेलं आहे आणि त्यामुळे तो करपणार नाहीये. तीळ भाजून घेऊया. तिळामध्येच आपण खसखसी घातलेली आहे, चांगले तडतडले पाहिजेत. तिळापासून तेल काढलं जातं, त्यामुळे याला काही आपल्याला तेल वापरायचं नाहीये, आपोआपच याचं सुटणार आहे. तसंच सुक्या खोबऱ्याचं सुद्धा तडतडायला लागले तीळ. पेपरवर पसरूया.
सुकं खोबरं खमंग होऊ द्यायचं हे सुद्धा. या कांद्याला मात्र विसरायचं नाही हा परतताना, नाहीतर काळा व्हायला लागेल. ही कसुरी मेथी आपल्याला कच्चीच घालायची आहे, मिक्सरमधून काढणार आहोत आपण ती. त्याचप्रमाणे कोथिंबीर आणि आलं सुद्धा. खोबरंही खमंग भाजून झालेलं आहे. तेलामध्ये मिसळल्या की त्या काढता येत नाहीत, म्हणून आपल्याला सुकच भाजून घ्यायच्यात मेथ्या. मेथी चांगली भाजलेली आहे, खमंग झाली. आपल्याला बडीशोप सुद्धा 3 चमचे साधारण सुकी परतायची. कांद्यामध्ये आपण अजून मीठ घालतोय. बडीशोप भाजून झालेली आहे, मस्त खमंग वास सुटलेला आहे, ती बाजूला काढूया. यापूर्वी सामानामध्ये आपण बडीशोप सांगायला विसरलेलो होतो. आता आपल्याला तेलावर हे सगळे पदार्थ तळून घ्यायचे आहेत. लवंग, तिरफळ, बडी इलायची, चक्रीफूल, नाकेशर हे आपण जिन्नस सगळे तेलावर परतून घेणार आहोत. हे फुटायला लागतात हळूहळू आणि वेलची वगैरे फुगते तेलामध्ये. चांगलं आता परतलं गेलेला आहे हा मसाला, तोही बाजूला काढूया. हे आता आपण निवायला ठेवूया. हळकुंड, हळद पण तयार आहे. हिंग, जायफळाचं फूल किंवा जावित्री याचा सुंदर वास येतो, एकदम सुवासिक असा मसाला होतो. जायपत्री आता परतून झालेली आहे. दगडफूल तळून घेऊया. कांदा एवढ्या करता आपण आधी करायचं आहे की त्याला वेळ जास्त लागतो, त्यामुळे दोन्हीकडे आपण कढया ठेवलेल्या आहेत. एका कढईत आपण मसाला सगळा परतून घेतलेला आहे. तेल कमी झालंय असं वाटलं तर थोडंसं घालून घ्यायचं. हे दगडफूल परतून झालेलं आहे. तमालपत्र आता खमंग परतलं गेलं आहे. आता शेवटी आपल्याला धने घालायचे आहेत. इकडे आपला कांदा पण आता ब्राऊन होतोय. एक बाउलभर घातलेले आहेत, म्हणजे अंदाजे 100 ग्रॅम, आपल्याला 200 ग्रॅम वापरायचे आहेत. सर्वात शेवटी आपण धने वापरले कारण छान अशी कढई नीट चांगली राहते, त्याला तेल राहिलेलं नसतं, त्यामुळे सर्वात शेवटी धने परतायचे आहेत. याचबरोबर सगळं परतण्याचा, भाजण्याचा भाग आपला झालेला आहे. भाजण्याचा जो क्रम आहे तो माहिती नसेल तर आजकाल तो माहिती असतो असं नाही, म्हणून या क्रमाने जसं आपण दाखवलेलं आहे त्याच क्रमाने भाजलं तर कढईसुद्धा स्वच्छ होते, कारण धन्याला तेल कमी लागतं आणि एकदम व्यवस्थित अशी आपण बघू शकतोय की कढईला बिलकुल तेल लागलेलं नाहीये.
आणि धन्याला कमी तेल लागतं. कांद्याला तेल आपल्याला घालायचं आहे, त्याच्यामुळे धन्यामध्ये काही वापरायची गरज नाही आहे. ते आपल्याला मिक्सरमधून काढायचं असतं, त्याही दृष्टीने धन्यामध्ये तेल कमी असायला पाहिजे.
जे कोरडे पदार्थ आहेत ते कोरडे आपण आधी भाजून घेतले पाहिजेत आणि तेलातले पदार्थ तेलामध्ये भाजून घेतले पाहिजेत. नाहीतर मग काय होतं, आपल्याला ते पदार्थ आपण कोरडे आहेत ते टाकले समजा तेलात तर ते काढताना आपल्याला अवघड होतो आणि पदार्थ करपतो.
ही एक खूप महत्त्वाची टीप आहे, ती आपल्याला समजलेली आहे यामधून.
आपण कांद्याचा मसाला बनवतोय, त्यामध्ये 200 ग्रॅम धने, कांदा आपण 200 ग्रॅम घेतलेला आहे आणि तो आता लालसर भाजून झालेला आहे.
कांद्यामध्ये आपण भरपूर मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला तिखटामध्ये गरजेप्रमाणेच टाकायचं आहे, नाही लागलं तर नाही. यामध्ये आता आपल्याला तेल वापरायचं आहे. तेल आपल्याला 1 वाटी घालायचं आहे, म्हणजेच मसाला ओलसर होतो. कांदा आता तयार आहे, आपण तेल त्यामध्ये घालणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असं तेल घातलेलं आहे. एकूण आपल्याला अंदाजे 200 ग्रॅम तेल घालावं लागतं तर मसाला सुंदर होतो. मिक्सरमधून काढताना आपल्याला तीळ आधी काढून घ्यायचे आहेत. लसूण जेव्हा आपण स्वतंत्र करतो त्यावेळेला ती बारीक होत नाही, म्हणून ती सुक्या खोबऱ्याबरोबर आपल्याला करावी लागते, म्हणून पहिल्यांदा आपण तीळ घ्यायचे. तीळ आधी करून घेऊया. आता आपण घेतले धने, शहाजिरे आणि मेथी. हे आपण मिक्सरमधून काढलेली आहे पूड. आता तमालपत्र, दगडफूल, कसुरी मेथी एकत्रच मिक्सरमधनं काढायचे. हे दोन्ही आता एकदम आपण मिक्सरमधनं काढूया. हळकुंड मिक्सरमधून काढून झालेत. यामध्ये आपल्याला धने घालायचे आहेत, तेही चाळून घ्यायचे आहेत. ज्या ज्या आपण पावडरी केलेल्या आहेत त्या आपल्याला चाळून घ्यायच्या आहेत. याप्रमाणे सगळा जो कोरडा मसाला आहे तो आपण चाळणीवर चाळून सुद्धा घेतलेला आहे. सुकं खोबरंही मिक्सरमधून काढायचं आहे. हे थोडंसं जाडं भरडं असतानाच आपण त्यामध्ये लसूण, आलं वगैरे घालून देणार आहे. या सगळ्या सुक्या मिक्सरमधनं काढलेल्या पावडरीमध्ये हे आता आपण वाटण घालून द्यायचं आहे. हे ओलसर आहे आणि मिसळून द्यायचं आहे यात. आता मसाल्याकरता सगळे पदार्थ आपण चांगल्या क्वालिटीचे वापरत असतो, त्यामुळे विकतचा मसाला आणि घरचा यामध्ये अगदी जमीन आसमानाचा फरक असतो आणि तो जाणवेल जेव्हा आपण घरी हा मसाला तयार करू तेव्हा. चवीमध्ये फरक आहे, तेल वापरतो त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे ह्या कांद्याच्या मसाल्याचा किंवा चटणीचा दर्जा बघाल तर खूप सुंदर आहे, खूप छान चवदार असा आपला तयार होतो. तुम्ही पण याप्रमाणे करून बघा.